आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं mhada संदर्भात ज्या काही योजना जाहीर केल्या जातात प्रत्येक योजनेची माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो, जेणेकरून त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना व्हावा. आणि आपण पाहतो की गेल्या अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून म्हाडाद्वारे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मंडळाद्वारे लॉटरीज काढण्या का सोड सोडती काढण्यात आलेली आहे. त्या सोडतीच्या माध्यमातून हजारो अर्जदारांचं हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. ज्यावेळेस एखादी लॉटरी लागते मित्रांनो, त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावरती जो काही आनंद असतो तो गगनात मावेनासा असतो. प्रत्येकाला वाटतं की या लॉटरीमध्ये किंवा या म्हाडाच्या सोडतीमध्ये माझं नाव झळकावं, माझं नाव दिसावं, माझा फोटो दिसावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. कारण मुंबईमध्ये घर असावं असं प्रत्येकाला वाटत असते. पण इथेच ज्यांना ज्यांना घरी लागतात आपण पाहतो की त्यांच्या चेहऱ्यावर आनंद मावत नाही. आपण त्यांचे इंटरव्ह्यूज घेतो, त्यांचे मुलाखती घेतो, त्यांच्याकडून बाईट्स घेतो, तुम्हाला कसं वाटतंय, आणि ते सुद्धा आनंदाने सांगतात की खरंच आम्हाला खूप छान वाटतंय, खूप चांगली घरी आम्हाला मिळालेली आहेत, खूप चांगल्या घरात आम्ही राहायला आलेलो आहेत. आणि अशा वेळेस तो जो काही आनंद असतो तो जास्त काळ टिकत नाही आणि त्याच्यामध्ये जे काही कारण असतील ते वेगवेगळी असू शकतात. पण सध्या मात्र दोन हजार तेवीसमधील विजेत्यांना एकच मोठी समस्या भेडसावत आहे आणि ती समस्या आहे मित्रांनो लिकेज, अर्थातच घरामध्ये होणाऱ्या पाणी गळतीबाबत. आणि या संदर्भात आज आपण विशेष माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपण जे काही माहिती देतो प्रकल्पाची, साईट व्हिजिट करतो, घरं दाखवतो, सॅम्पल फ्लॅट किंवा इतर लोकॅलिटी, पण तिथेच अतिशय महत्त्वाचा हा भाग आहे की ज्यावेळेस तुम्हाला घर मिळतं, ज्यावेळेस तुम्ही ताबा घेता त्यावेळेस खूप मोठ्या आनंदाने घरामध्ये प्रवेश करता. आता सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण घरात प्रवेश करतो तो म्हणजे ऋतू कुठला असेल आपल्याला माहीत नसतं, कदाचित उन्हाळा असू शकतो, हिवाळा असू शकतो, पावसाळा असू शकतो. पण ज्यावेळेस तुम्ही त्या घरात प्रवेश करता मित्रांनो, त्याच्यानंतर पहिला पाऊस ज्यावेळेस पडतो तोपर्यंत कळत नाही की घरं कुठली कशी आहेत, पण ज्यावेळेस पाऊस सुरू होते, पावसाला सुरुवात होते, त्यावेळेस मात्र या घरांमध्ये जे काही कमतरता आहेत, ज्या काही कमी आहेत त्या आपल्याला उठून दिसतात. आणि अर्थातच यामागचं सर्वात कारण आहे, महत्त्वाचं कारण मित्रांनो, Premnagar Goregaon, link road Goregaon आणि वड विक्रोळी कन्नवानगर या तीन ठिकाणी जे काही प्रकल्प बांधण्यात आलेले आहेत त्या तीनही ठिकाणातल्या नव्या कोऱ्या घरांना गळती लागल्याचं अपडेट मिळालेलं आहे. किंबहुना ते आजच्या कालच्याच ते लोकसत्तामध्ये सुद्धा आलेलं आहे. आणि अनेकांनी अनेक विजेत्यांनी मला संपर्क केला की सर अशी अशी समस्या आहे, असे असे लिकेजेसचे प्रॉब्लेम आहेत. त्यांनी मला फोटोज पाठवले, त्यांनी मला व्हिडिओज पाठवले आणि सांगितलं की सर प्लीज आमची जी काही मागणी आहे जास्त मोठी नाही आहे, फक्त रास्त मागणी आहे की आमचे जे काही लिकेजेस आहेत ते का होत आहेत, ते लिकेजेस होऊ नये यासाठी काय दूरगामी काही इलाज केले जाऊ शकतात का, याच्या संदर्भात आम्हाला माहिती मिळत नाही आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, पहिला पाऊस आहे, पहिल्या पावसामध्ये नक्कीच तुमचे लिकेजेस झाले असतील, घरांना लिकेजेस गेले असतील. पण अतिशय महत्त्वाचं आहे की दोन वर्षापर्यंत साधारणतः तुम्हाला ही लिकेजेस शिर्के कंपनीकडून रिपेअर करून मिळणार आहेत. म्हणजे तो जर तुमच्या घराने लिकेजेस असतील, आता बऱ्याच घरती ही सगळी घरे जी आहेत ती प्रीफॅब कन्स्ट्रक्शन पद्धतीने बनवलेली आहेत आणि त्याच्यामुळे रेडीमेड मटेरियल, रेडीमेड बीम्स या ठिकाणी वापरलेले आहेत, रेडीमेड स्टे छत वापरलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी या ठिकाणी हा इश्यू उद्भवला असू शकतो असं मला अनेक शिर्केंच्या लोकांनी सांगितलेलं आहे. पण हा प्रश्न गेल्या अनेक दिवसापासून आहे मित्रांनो, हे हा काय आताच नाही आहे, गेल्या सन दोन हजार आठ असेल, नऊ असेल, दहा, अकरा, बारा, तेरा जेवढ्या काही लॉटरी झाल्यात, इव्हन आता जे काही विक्रोळीला जे काही नवीन कोरे फ्लॅट आहेत तिथपर्यंत बहुतेक ठिकाणी घरामध्ये लिकेजेसचे इश्यू झालेले आहेत. घरांची पापडी निघणे हा एक महत्त्वाचा इश्यू असतो. आता त्याच्यात कुठलं मटेरियल असतं, काय असतं किंवा त्यांनी टेस्टिंग प्रॉपरली केली असेल का हे आपल्याला माहीत नाही, पण नक्कीच हे इश्यू उद्भवतात. दुसरा इश्यू की पाण्याची गळती ही वेगवेगळ्या छतामधून किंवा वेगवेगळ्या टेरेसच्या माध्यमातून किंवा टॉयलेट बाथरूममधून होते. मग त्या पाण्याच्या गळती कशी थांबावी किंवा त्यासाठी काय इलाज असायला पाहिजे हेही अतिशय महत्त्वाचं आहे. आणि याकडे सुद्धा शिर्के कन्स्ट्रक्शन कंपनीनं लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं आहे. इथे कुठेतरी क्वालिटी इम्प्रूव्ह करणं आवश्यक आहे, कारण जेवढे काही म्हाडाचे प्रकल्प आहेत मित्रांनो त्या ठिकाणी खूप चांगले आहेत, घरे खूप चांगले आहेत, सोसायटी चांगली आहे, पण इंटरनली तुम्हाला घरामध्ये तुम्हाला जो काही त्रास होतोय तो होतो फक्त आणि फक्त घराच्या भिंतींचा. घराच्या भिंतीला पापडी पडते आणि पापडी पडल्यामुळे ते घरं विचित्र दिसायला लागतात. आपण खूप पैसे खर्च करतो, जास्त पैसे खर्च करून कलरिंग करतो, घराचं डेकोरेशन करतो, फर फर्निश फ्लॅट बनवतो, पण गळती लागल्यानंतर मात्र हे सगळे पै सगळ्या पैशावरती पाणी फिरते का काय असं आपल्याला वाटतं. कारण एवढंच आहे की लिकेजेस, आणि म्हणून कुठेतरी हे लिकेजेस ज्या ज्या ठिकाणी असतील, ज्या ज्या इमारतीमध्ये असतील त्या त्या इमारतीमध्ये ही लिकेजेस दुरुस्त करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आज मला माहिती मिळाली मित्रांनो की हा व्हिडिओ बनवेपर्यंत की लिकेजेससाठी म्हाडाने आणि शिर्के कंप कंपनीने म्हणजे पुढाकार घेतलेला आहे आणि त्यांनी तशी आता सुरुवात केलेली आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सोसायटीमध्ये ते डेटा कलेक्ट करतायत, मागणी करतायत की किती किती ठिकाणी लिकेजेस आहेत, काय काय लिकेजेस आहेत, काय काय अडचणी आहेत, काय काय प्रॉब्लेम आहेत, ते तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून किंवा फोटोच्या माध्यमातून त्या त्या सोसायटीच्या ग्रुपमध्ये मागवली जात आहे आणि ती शिर्के कन्स्ट्रक्शन कंपनीपर्यंत पोहोचली जात आहे, जेणेकरून त्याची रिपेअर करता येईल किंवा रिपेअरिंग करता येईल. कन्नवानगर याही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी घरांच्या गळती घरांसाठी गळती लागलेली आहे आणि कुठेतरी एवढी घरे घेऊन सुद्धा एवढ्या चांगल्या ठिकाणी घरे घेतलेली आहेत, एवढी लोन काढून घरे घेतलेली आहेत आणि अशी समस्या उद्भवल्यामुळे त्या घरांची व्हॅल्यू कमी होते का, म्हणजे अशी भीती या विजेत्यांना भेडसावत आहे. म्हणून असं नाही की फक्त कन्नमनगर किंवा कन्नमनगर किंवा गोरेगावलाची समस्या उद्भवते. बोरिवलीमध्ये सुद्धा अशी समस्या असल्याचं माझ्या कानावर आलेलं आहे. ज्या ठिकाणी असा अन्याय होताना दिसते त्याच्या विरोधात आम्ही आवाज उठवतो, पुढे सुद्धा उठवत राहू. म्हणून आता जे काही जेन्युअल लिंक रोड, प्रेमनगर आणि विक्रोळी या ठिकाणी जो काही प्रकार घडतो मित्रांनो लिकेजेसच्या बाबतीमध्ये, तेथील विजेते किंवा तेथील रहिवासी अक्षरशः हैराण झालेले आहेत. पण मित्रांनो हा अजिबात हैराण होऊ नका. ज्या काही समस्या असतील शिर्केचे जे कोणी प्रोजेक्ट मॅनेजर असतील त्यांच्यापर्यंत पोहोचा, त्यांना सांगा, त्यांच्याकडून वेळ घ्या आणि वेळ घेऊन त्या वेळेत जर कामं नाही झाली तर मात्र नक्कीच मग तुम्ही फ्री आहात की तुम्ही पुढे त्याची ॲक्शन घेऊ शकता, वरिष्ठ लेवलला तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न नक्कीच करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, लिकेजेस थांबवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? लिकेजेससाठी तुम्हाला सगळ्यात पहिलं की जे आपली टाईल्स असतात, लादी लावलेली असते घरामध्ये, त्या लादीमध्ये थोडे गॅप्स असतात बघा, ते प्रॉपरली भरले जात नाही. ज्यावेळेस सिरकेचे कामं करतात त्यावेळेस ते प्रॉपरली भरले जात नाहीत, बऱ्याच ठिकाणी गॅप्स खाली असतात. पहिले तुम्ही ते गॅप्स भरून घ्या प्रॉपर. दुसरं अतिशय महत्त्वाचं, लिकेजेसचं सगळ्यात महत्त्वाचा सोर्स तो म्हणजे टॉयलेट आणि बाथरूम. तर टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात लिकेजेस होतात, पण त्यासाठी आपण काय करायला पाहिजे की जे मोठे मोठे लिकेजेस आपण समजू शकतो, ते दिसतात डोळ्यांनी की आपण ते समजू शकतो की आपण त्यांच्याकडून ते रिपेअरिंग करून घेऊ शकतो, पण जे डोळ्यांनी दिसत नाहीत पण त्याचा इफेक्ट खूप मोठा होतो असे काही लिकेजेस आहेत. तर बाथरूममध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवतो प्रत्यक्षात की कोणत्या कोणत्या ठिकाणी लिकेजेस होऊ शकतात, तुम्हाला काय काळजी घेणं आवश्यक आहे हे सुद्धा मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो आणि त्याच्यानंतर पुढील व्हिडिओ हा कंटिन्यू करतो. चला तर तर मित्रांनो आता मी तुम्हाला दाखवतो नेमका तुमच्या बाथरूममध्ये म्हणजे टॉयलेटमध्ये आणि बाथरूममध्ये नेमकं लिकेजचा इश्यू कुठून सुरू होतो, त्याची सुरुवात कुठून होते लिकेजेसची, किंवा जे काही पापड्या येतात भिंतीला म्हणा किंवा जे पाणी झिरपतं भिंतीमध्ये, त्याची बऱ्यापैकी जे कारण आहे त्याच्यापैकी मला दोन जी कारणं महत्त्वाची जाणवली. आपण ज्यावेळेस बाथरूममध्ये असतो मित्रांनो त्यावेळेस जे काही भिंतीला किंवा जे टाईल्समध्ये गॅप्स असतात ते गॅप्स भरणं अतिशय महत्त्वाचं. म्हणजे नॉर्मली की वरचे फक्त जे फ्लोरिंग आहे त्याचेच आपण गॅप्स भरतो, जे साईडला फ्लोरिंग आहे किंवा साईडला जे काही टाईल्स लावलेले आहेत त्याची आपण जास्त फिलिंग करत नाही आहे. पण अतिशय महत्त्वाचं आहे, इथे तुम्हाला दिसत आहेत हे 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 जे गॅप दिसत आहेत हे गॅप्स तुम्हाला पहिलं फिल करणं आवश्यक आहे. इथे बघा नळा जे आहेत, नळाचे तिथे गॅप जो असतात इथे पण तुम्ही फिल करून गॅप्स प्रॉपर भरून घ्या त्यांच्याकडून. म्हणून इथे तुम्ही पाहू शकता की हे जे काही गॅप्स आहेत त्याच्यामधून पाणी झिरपून म्हणजे आपल्याला जाणवत नाही पण हळूहळू मात्र याची जे काही तीव्रता आहे ते आपल्याला हळूहळू जाणवायला लागते. म्हणून पहिलं आहे की तुम्हाला हे सगळे गॅप्स जे काही दिसत आहेत म्हणजे लादीमध्ये म्हणा किंवा ह्याच्यामध्ये, तर नक्कीच ते तुम्ही पहिलं भरून घ्या. म्हणजे काय होईल त्याच्यामुळं की जे जास्त प्रमाणात जे काही लिकेज होते, मोठ्या प्रमाणात जे काही लिकेज होते ते बऱ्यापैकी कमी होऊ शकतं. कसं आहे की पुन्हा पुन्हा ही समस्या उद्भवली नाही पाहिजे. हे सगळे गॅप्स बघा तुम्ही, हे इथे बघा गॅप्स, तर हे सगळे भरून घ्या प्रॉपरली. बाथरूममध्ये सुद्धा असेच सेम प्रॉब्लेम आहे की तुम्ही खाली फ्लोरिंगला फिलिंग करता, म्हणजे सिमेंट भरून घेता, आपण त्याला सिमेंट भरणं हा प्रकार म्हणतो. पण अतिशय महत्त्वाचं बाथरूममध्ये मला जे जाणवलं अनेक वर्षापासून, तर पहिलं तुम्ही जर हे फ्लोरिंग तुम्ही फिल केलेली आहे, इश्यू नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण पुन्हा हे जे काही साईडला आहेत, हे जे काही साईडचे दिसत आहे तुम्हाला हे गॅप्स, हे तुम्ही गॅप्स भरून घ्या. पण महत्त्वाचं हा जो पॉईंट पॉईंट आहे हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही, आपलं त्याच्याकडे दुर्लक्ष असतं आणि त्याला आपण कधी कन्सिडर पण करत नाही. पण हाच एक मोठा इश्यू आहे की जिथून तुमचे लिकेजेसचे प्रॉब्लेम होऊ शकतात.
हे तुम्ही काढायची, हे त्याची जाळी काढायची आणि आतमध्ये फिलिंग करून घ्या, सिमेंट भरून घ्या. त्याला हे पूर्ण खाली असतं, ते शिर्केचे लोक ते भरत नाहीत, म्हणून ते काय करायचं, तुम्हाला पूर्ण आतमध्ये व्हाईट सिमेंट भरा किंवा ब्लॅक सिमेंट भरा, पण ते सिमेंट भरून घ्या, पूर्ण भरून घ्या आतमध्ये खाल तळापासून ते वरपर्यंत प्रॉपरली भरून घ्या, प्लेन भरून घ्या, साईडला भरून घ्या, हे कॉर्नर्स प्रॉपर भरून घ्या. म्हणजे काय होईल की लिकेजेस तुमचं बऱ्याचपैकी माझ्यामते तर निदान निदान पन्नास टक्के तरी तुमच्या लिकेजेसचा इश्यू हा सॉल्व्ह होऊ शकतो. आणि म्हणून कुठेतरी ज्या ज्या ठिकाणी तुम्ही राहताय त्या ठिकाणी पहिले हे कामं करून घ्या. तुम्ही शिर्केच्या लोकांकडून करून घ्या, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही बाहेरून मागून घ्या, पण हे जास्त काही खर्चिक नाही, पण नक्कीच ही कामं करून घ्या. जर ही कामं केली तर तुमचे भिंतीचे जे काही पापड्या निघण्याचं प्रमाण आहे किंवा भिंतीला जे काही तुम्हाला भेगा पडतायत किंवा लिकेजेस आहेत ते बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतात. मी असं नाही म्हणत की थांबवू शकतात, पण ते बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतात. कारण ही समस्या म्हाडाच्या जवळजवळ ऐंशी टक्के घरामध्ये उद्भवलेली आहे आतापर्यंत, आणि त्याच्यावरती मात्र कुठेतरी आतापर्यंत सोल्युशन काढताना मात्र दिसत नाही. म्हणजे जे काही सोल्युशन असायला पाहिजे प्रॉपर ते मात्र इथे दिसून येत नाही. आणि म्हणून कुठेतरी ज्या ज्या विजेत्यांना किंवा ज्या ज्या रहिवाशांना ही समस्या भेडसावत असेल त्या त्या विजेत्यांनी स्थानिक लेवलवर त्या त्या प्रोजेक्ट मॅनेजरशी तुम्ही संपर्क करा आणि त्यांना सांगा की या या ठिकाणी आमच्याकडे अशी अशी समस्या आहे, ते रिपेअर करून देण्याचं काम संबंधित कंपनीकडे, त्याचं कंत्राट संबंधित कंपनीकडे आहे. आणि त्याच्यामुळे कुठेतरी गर तुम्हाला स्वतः पैसे खर्च करायची जास्त गरज नाही आहे. फक्त जेन्युअल जर छोटी मोठी असतील तर छोटे मोठे जास्त असतील इश्यू तर तुम्ही ते तुमच्या लेवलला सॉल्व्ह करू शकता. पण असे इश्यू असतील की खूप मोठे आहेत, खर्च खूप मोठा आहे, मग त्यासाठी तुम्ही नक्कीच कंपनीकडे संपर्क करू शकता. पण कंपनीचं जर जिम्मेदारी संपली, कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट संपल्याच्या नंतर पुढे हे सगळं तुम्हालाच हँडल करावं लागणार आहे. आता समजा दुसऱ्या फ्लोअरला कोणीतरी आहे, पण त्याच्यामध्ये जर बाथरूम टॉयलेटमध्ये लिकेज असतील तर त्याचा इफेक्ट हा पहिल्या मजल्यावरच्या रहिवाशांना सहन करावा लागतो. म्हणजे फर्स्ट फ्लोअरवर जे राहत आहेत त्यांना सेकंड फ्लोअरवाल्यांचा जे काही लिकेजेस आहे त्याचा त्रास होतो, सेकंडवाल्यांना तो जास्त त्रास होत नाही, पण खालच्यांना तो त्रास जास्त होतो. पण याच्यामुळे काय होतं की जे काही बिल्डिंगला लि लिकेजेस असतील, बिल्डिंगच्या कन्स्ट्रक्शनला लिकेजेस असतील तर नक्कीच मात्र तुम्ही तसं शिर्के कंपनीला कळून ते सगळे रिपेअर्स करून घ्या. कालावधी आहे मित्रांनो, अजून बराच कालावधी आहे सगळे रिपेअर्स करण्यासाठी. सोसायटी तुमची नवीन आहे, मला वाटतं साधारणतः नोव्हेंबरपासून तुमच्या पोझिशनला सुरुवात झाली होती, तर पुढच्या नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला जास्त काही टेन्शन घ्यायची गरज नाही. सगळे रिपेअर्स तुम्ही प्रॉपर करून घ्या. पण एवढंच आहे मित्रांनो की क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन आहे ती कुठेतरी इम्प्रूव्ह करणं तितकंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये तेथील रहिवाशांना किंवा mhada विजेत्यांना हा त्रास सहन करावा लागू शकणार नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.